पोलीस मुख्यालयातील ट्रॅफिक गार्डन सोमवारी सकाळी 11 वाजता नव्यानं सुरू करण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना RSP संदर्भात विशेष मार्गदर्शन करण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या सुमारे 100 शाळांमध्ये RSP उपक्रम राबवला जात असून शालेय वयातच वाहतूक शिस्त अंगी बाणवण्याचा प्रयत्न या उपक्रमातून केला जातो. यावेळी उषाराजे गर्ल्स हायस्कूलच्या सुमारे 100 विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कोल्हापूर पोलीस मुख्यालयातील बंद असणारं ट्रॅफिक गार्डन पुन्हा खुलं झालं. शहरात वाहतुकीचा प्रश्न गंभीर आहे. वाहतूक नियमांचं पालन न केल्यानं अपघातांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढू लागलं आहे. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून कारवाईसह विविध प्रबोधनात्मक उपक्रम राबवले जातात. त्याच अनुषंगानं ट्रॅफिक गार्डन सुरू करण्यात आलं. या विद्यार्थ्यांना यावेळी वेगवेगळ्या रायफल, बॉम्ब या संदर्भात आणि ट्रॅफिक सिग्नल, झेब्रा क्रॉसिंग, वाहतूक चिन्हांची ओळख, वाहतूक नियम मोडल्यास होणारे परिणाम याची प्रात्यक्षिकासह माहिती देण्यात आली. शिकून कृतीत आणा हा संदेश पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या मनात ठसवला. या कार्यक्रमासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक दिनराज कुमार, गृहरक्षक दलाच्या उपअधीक्षक सुवर्णा पत्की, पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्यासह रस्ता सुरक्षा दल आणि RSPचे विद्यार्थी उपस्थित होते.